नमस्कार, पुन्हा एकदा सत्य घटनेवर बोलू. ही घटना आहे महाराष्ट्रामधलीच मालाड या ठिकाणची. मालाड या ठिकाणी तीस बत्तीस वर्षापूर्वी बिहारची एक फॅमिली तिथे राहत होती. छठ पूजा हा सण जवळ आलेला होता. छठ पूजेच्या प्रार्थनेमध्येच त्यांनी घरासाठी प्रार्थना केलेली होती आणि त्यामध्ये त्यांची ती प्रार्थनासुद्धा पूर्ण झालेली होती आणि त्यांना मस्तपैकी छान घर त्यांचं तयार झालेलं होतं. तर त्या आनंदामध्ये त्यांना या छठ पूजेच्या वेळी त्यांच्या गावात राहणाऱ्या सगळ्या नातेवाईकांना इथे बोलवायचं होतं. छठ पूजा त्यांना एकत्र मनवायची होती नातेवाईकांबरोबर. त्यामुळे त्यांनी त्यांच्या गावातल्या सगळ्या नातेवाईकांना ह्या छठ पूजेसाठी आमंत्रण दिलेलं होतं आणि सगळेजण त्यांच्याकडे पोचले होते. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या दिवशी छठ पूजा मनवली आणि ते सगळं त्यांचा प्रोग्राम संपल्यानंतर नातेवाईक लांबून आलेले होते, त्यामुळे ते वेगवेगळ्या ठिकाणी मुंबईत आलेले होते, त्या म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी ती लोकं फिरायला गेले त्यानंतर. आणि नंतर संध्याकाळी परत आल्यानंतर आपापलं जेवण वगैरे करून रात्री दमलेले होते म्हणून ती लोकं झोपायला आपापल्या ठिकाणी गेले. त्याचप्रमाणे त्यांनी जे छटपूजेमध्ये जे काही वापरलेलं होतं, त्यांनी काही पीठ वे पिठाचं वगैरे काहीतरी त्यांना सकाळी उठून प्रसाद बनवायचा होता, म्हणून सकाळी त्यांना लवकर उठायचं होतं. तर सगळीजणं आपापल्या ठिकाणी गेली आणि झोपली. यांना एक सतरा अठरा वर्षाची एक मुलगीसुद्धा होती, तिचं नाव दामिनी. तर तीसुद्धा लवकर झोपली आणि तिची आईसुद्धा लवकर झोपली. हे हे सगळेजणं लवकर झोपले कारण सकाळी उठून त्यांना प्रसाद बनवायचा होता. सकाळी पहाटे त्यांना चार वाजता उठायचं होतं. सकाळी उठले, दामिनी उठली आणि त्याच्यानंतर ती उठल्यानंतर तिने आरशात पाहिलं आणि केस विंचरायला लागली. आंघोळ वगैरे त्यांची झाली आणि ती केस विंचरायला लागली. तेव्हा केस विंचरता विंचरता तिला कळलं की तिचे केस अर्धे कापलेले होते. आणि त्यानंतर तिने खालीसुद्धा बघितलं, तिच्या बेडच्या कोपऱ्यात बघितलं, तेव्हा तिला तिचे कापलेले केससुद्धा दिसले. आणि तिने का चेक केल्यानंतर सुद्धा केसामध्ये कळलं की तिचे केस हे कापलेले होते. आणि हे बघून ती घाबरली. तिला तिने लगेच आईला जाऊन सांगितलं की माझे केस हे अर्धे कापलेले आहेत आणि त्या कोपऱ्यात थोडेसे पडलेले आहेत म्हणून. तर आईसुद्धा त्यावेळी घाबरली की हे असं कसं झालं. त्यामुळे आईने तिला सांगितलं की आता पाहुणे वगैरे सगळे आलेले आहेत, तर त्यामुळे आपण सगळे पाहुणे गेले की नंतर आपण काही ते बघू म्हणून. पण त्यावेळी आईसुद्धा थोडीशी घाबरली होती, कारण हे केस वगैरे कापणं त्यांच्या त्यांना थोडंसं ते विचित्र वाटलं.
हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने त्या लोकांनी प्रसाद वगैरे तो सगळा बनवला आणि गच्चीवरती तिचे कपडे वे-, कपडे, सुकलेले कपडे काढायला म्हणून गेली. तर त्यावेळी त्या रशीवर सुद्धा जे कपडे टाकलेले होते त्याच्यावरचे दोन तीन कपडे तिचे दामिनीचे हे तिला मिळाले नाही. ते दोन तीन कपडे तिकडून गायब होते. तिने बघितलं इकडे तिकडे पण तिला काही सापडले नाही. खाली सगळे कपडे घेऊन आल्यानंतर तिने पुन्हा आईला सांगितलं की माझे सुकत घातलेले कपड्यांमधले दोन तीन कपडे माझे मिळत नाही आहेत. तर तेव्हासुद्धा आईला थोडासा डाऊट वाटला. तेव्हा तिने दामिनीला म्हटलं की पाहुणे गेले की लगेच आपण ह्याच्यावर काहीतरी उपाय करू. नंतर सगळे पाहुणे आपापल्या ठिकाणी आपापल्या घरी निघून गेले आणि ह्या लोकांनी लगेच तिच्या वडिलांना सांगितलं की असं असं झालंय, असं असं दामिनी बरोबर झालंय, तिचे केस कापलेले मिळाले, तिचे कपडे गायब झालेले आहेत. आणि एक दोन दिवसानंतर पुन्हा रात्री दामिनी झोपलेली होती आणि एक झोपल्यानंतर जवळजवळ एक अर्धा एक तासानंतर तिच्या पोटावर एक हट्टाकट्टा आणि अगदी लांब लचक माणूस तिच्या पोटावर बसलेला होता आणि तो तिच्याकडे असा करून रागाने बघत होता. आणि हे तिला अचानक जाग आल्यानंतर, म्हणजे तिला तिच्या पोटावर दाब आल्यामुळे तिने पटकन तिला जाग आली आणि त्याच्यानंतर तिने पाहिलं तर असा करून तो माणूस तिच्याकडे रागाने बघत होता. आणि हे सगळं बघितल्यानंतर ती तिच्या तोंडून आईला ती हाक मारायला लागलेली की मम्मी म्हणून ती तिच्या आईला हाक मारत होती, पण तिच्या तोंडातून आवाज बिलकुल येत नव्हता. ती फक्त म म म म अशा प्रकारे तिच्या तोंडातून तो आवाज येत होता आणि ती पूर्णपणे तिला घाम आलेला आणि भरपूर ती तिथे घाबरलेली होती. थोड्या वेळानंतर तिची आई तिथे दरवाजाच्या इथे आली आणि तेव्हा तिने हिला पाहिलं, दामिनीला पाहिलं की तिच्या तोंडातून कुठ काहीच आवाज येत नाहीये आणि ती समोर काहीतरी अशी जोरात अशी बघते. हे तिच्या आईने बघितल्यावर आई तिच्याकडे धावत धावत आली आणि तिला दामिनीला विचारलं की काय झालं, तरीही सुद्धा ती तिच्यासमोर, आईच्या समोर तिचा आवाज बाहेर पडत नव्हता. ती त्या समोर त्या माणसालाच बघून घाबरून ती फक्त तोंडातून शब्द काढायला बघत होती, पण तिच्या तोंडातून ते शब्द निघत नव्हते. मग आईने तिला जोरजोरात उठवून तिला भानावर आणलं आणि त्याच्यानंतर तिने मग उठून सगळं काही आईला सांगितलं की असा असा हट्टाकट्टा माणूस, उंचसारखा आणि भयानक माणूस माझ्याकडे असा रागाने बघत होता. आणि हे सगळं आईने बघितल्यानंतर आईला डाऊट वाटला की हा काहीतरी विचित्र प्रकार आहे, हा काहीतरी तंत्रमंत्राचा प्रकार आहे, कारण तिचे केसही कापलेले होते, कपडेही तिचे मिळत नव्हते. आणि बिहार साईडला हा मोस्ट ऑफ तंत्रमंत्राचा प्रकार हा होत असतो हे त्यांना त्याची जाणीव होती. त्यामुळे त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी तिच्या वडिलांना सकाळी सांगितलं की असं असं तिच्याबरोबर झालंय. तर वडिलांनी हे सगळं ऐकल्यानंतर वडिलांनी लगेच त्यांना सांगितलं की हे जे काही झालंय ते बाहेर कोणाला काही सांगू नका, नाहीतर तिचं लग्न होणार नाही म्हणून. आणि त्याच्यामुळे लगेच त्या त्या दामिनीचं कुठल्या एका मुलाबरोबर प्रेम प्रकरण सुद्धा होतं. तर त्या मुलाशी बोलणी वगैरे करून त्या लोकांनी तिचं घाईघाईमध्ये लग्नसुद्धा लावून दिलं. आणि हे सगळं झाल्यानंतर ती लग्नानंतर तिच्या सासरी गेली. पण दामिनीबरोबर सासरी जरी ती गेली अस असली तरी तिच्याबरोबर
ही घटना सांगत असताना एक छोटी लाईट फ्लिकर होऊन बंद झाली. निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह एनर्जी असल्याचा भास ते दाखवत असतात.
छोट्या काही घटना ह्या तिथे घडतच होत्या आणि त्यामुळे ती पूर्णपणे तिथे तिथेही डिस्टर्ब होती आणि ती तिथे स्वतःबरोबर बोलायला सुद्धा लागलेली. ती तिथे स्वतःमध्येच बडबड करत बसायची. रात्रीचा तिचा नवरा झोपला की ती हळूच बेड खाली वाकून बघायची आणि खाली बेडच्या खाली वाकून बघत बसायची. आणि हा विचित्रपणा तिच्या नवऱ्याने पाहिला की ही मी झोपल्यानंतर अचानक बेडच्या खाली वाकून काय बघत बसते. त्याच्यानंतर तो झोपला की मग तिथून उठून ती कपाटातले कपडे काढायची आणि कपडे कापत बसायची, कपड्यांचे तुकडे तुकडे करत बसायची. त्यावेळी त्याने तिच्या आईला फोन केला की ही अशा अशा प्रकारच्या घटना इकडे करते. रात्री झोपल्यानंतर ती बेड खाली बघ बघत बसते, कपाटातले कपडे काढते, त्याचे तुकडे तुकडे करत बसते, स्वतःमध्येच बडबडते. मग त्यावेळी तिच्या आईने सांगितलं की आम्ही तिला भरपूर ठिकाणी इथे डॉक्टर्सला सुद्धा दाखवलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा तिला दाखवलं, पण काही त्याच्यामध्ये फरक पडला नाही. काही लोक बोलतात तिला भूत लागलंय, काही लोक बोलतात तिच्यावर कोणीतरी मंत्रतंत्र केलंय आणि काही लोक बोलतात की तिच्यावर कोणीतरी भानामती केलंय. अशा प्रकारचं काही काही लोक अशी बोलतात, पण आम्हाला काहीच कळत नाहीये. डॉक्टर्सला सांगितलं, तिचे रि रिपोर्टसुद्धा नॉर्मल येत आहेत. मग हे ऐकून तिच्या नवऱ्याला सुद्धा विचित्र वाटलं. काही दिवसानंतर त्यांच्या गच्चीवर एका माकडाचा पंजा मिळाला. एका माकडाच्या हाताचा पंजा तुटलेला त्यांच्या गच्चीवर मिळाला आणि गच्चीवरून जोरजोरात कोणीतरी धाप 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 चालत जात आहे अशा प्रकारचा आवाज त्यांना यायला लागला. आणि ही घरामध्ये त्यावेळी काली मिर्च आणि लवंग हे घरामध्ये शिंपडत बसायची, इकडे तिकडे घरामध्ये शिंपडत बसायची.
म्हणजे तिने कुठे काही बघितलेलं होतं की असं टाकल्यानंतर, म्हणजे जेव्हा ती भानावर असायची तेव्हा तिला वाटायचं की मला काहीतरी झालं आहे, मला काहीतरी लागलं आहे वगैरे. मग ती कुठेतरी काहीतरी कोणी सांगितलेलं असायचं तर त्यावेळी मग ते त्यांचं ऐकून तिला वाटायचं की ह्या हे इथे इथे टाकल्याने मी बरी होईल म्हणून म्हणून ती सगळ्या ठिकाणी सगळ्या कोपऱ्यामध्ये काळी मिरची, लवंग वगैरे हे असा प्रकार ती टाकत बसायची घरामध्ये. आणि हे सगळं बघितल्यानंतर तिचा नवरा तिच्यावर ओरडला की हे काय करतेस म्हणून. आणि ती जे काही प्रकार करत बसायची, कपडे कापणं वगैरे, मग त्यावेळीसुद्धा तिच्या नवऱ्याने तिला ओरडला होता. आणि त्या ओरडल्यामुळे तिने एकदा घरात स्वतःलाच बंद करून घेतलं. आता मात्र तिच्या नवऱ्याला कळून चुकलेलं की तिच्यावर कोणीतरी काहीतरी तंत्रमंत्र विद्या केलेली आहे. त्याने कोणाला तरी असं विचारलं की माझी बायको अशी अशी प्र अशी अशी करते, तिची खूप हालत खराब झाली आहे. तेव्हा तिला कोणीतरी सांगितलं की हिला भानामती केलेलं असणार, तंत्रमंत्रविद्या केलेली असणार. पण दामिनीचे प्रकार काही हे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या काही थांबत नव्हत्या आणि तिची हालत भरपूर बेकार होत होती. ती स्वतःमध्येच बडबडणं, भरपूर खाणं, तिची तब्येत भरपूर खालावत चाललेली. आपल्या बायकोची ही हालत बघून त्याला सुद्धा वाईट वाटत होतं. एकदा तर तिने घरात स्वतःला बंद करून घेतलं. त्याने असंच कुठल्या तरी कारणावरून ओरडला म्हणून तिने स्वतःला घरात बंद करून घेतलं. दोन दिवस तिने घराचा दरवाजा उघडला नाही. पण काही दो दोन दिवसानंतर कसंही कसं तरी करून ह्या लोकांनी दरवाजा तिला दरवाजा कसा तरी उघड उघडला आणि त्याच्यानंतर त्या तिचा नवरा तिला इकडे तिकडे शोधायला लागला. आणि नंतर त्याने बेडच्या खाली वाकून पाहिलं तेव्हा ती बेडच्या खाली बसलेली होती आणि अगदी भयानक घाण वास सुटलेला घरामध्ये. आणि तेव्हा जेव्हा त्याने बेडच्या खाली वाकून पाहिलं तेव्हा तिने हळूहळू हळूहळू काहीतरी तिच्या हातामध्ये होतं, हात तिने मागे मागे लपवलेला होता आणि ती हळूहळू हळूहळू सरकत सरकत मागे जात होती. मग तिच्या नवऱ्याने दुसऱ्या साईडला जाऊन जेव्हा बघितलं तर तिच्या हातामध्ये एक काचेचा ग्लास होता आणि त्या काचेच्या ग्लासामध्ये पॉटी केलेली होती आणि ती पॉटीचा ग्लास ती हळूहळू हळूहळू साईडला मागे नेत होती आणि त्याचा वास घाण पसरलेला होता सगळ्या घरामध्ये. आणि हे जेव्हा त्याने पाहिलं तेव्हा त्याला भरपूर राग आला की हा प्रकार काय घडतोय घरामध्ये. आणि हे सगळं पाहिल्यानंतर तिच्या नवऱ्याचं डोकं फिरलं, त्याला काहीच कळत नव्हतं की आपण आता ह्याच्यामध्ये काय करायचं.
आणि दुसऱ्याच दिवशी त्यांच्या कपड्यांना आग लागली. घरातल्या कपड्यांना त्यांच्या आग लागली. कोणी लावली, काय लागली त्यांना काहीच समजलं नाही. आणि हा सगळा प्रकार भरपूर भयानक होत होता. त्यामुळे त्याने चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरकडे तिला नेलं आणि डॉक्टरांनी सगळं चेकअप तिचं केलं. पूर्ण स्टार्ट टू एंड पायापर्यंत पूर्ण तिचं चेकअप केलं, स्कॅनिंग केलं, एक्सरे केले, पूर्णपणे तिचे नॉर्मल. डॉक्टरांनी सांगितलं की तिचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे, फक्त एक युट्रसला तिच्या स्वेलिंग आहे, युट्रसला स्वेलिंग आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरच्या त्या लोकांनी गोळ्या दिल्या आणि बाकी सगळे रिपोर्ट तिचे नॉर्मल होते. हा रिपोर्ट त्या लोकांना कळतच नव्हता की नॉर्मल कसा काय येतोय आणि मग ती अशी विचित्र कशी वागते. तिची हालत अगदी न बघण्या बघू शकत नाही अशा प्रकारची होत होती. पूर्ण शरीरात तिच्या हड्ड्या हड्ड्या दिसत होत्या. पूर्ण सुरुवात स्टा डोक्यापासून पायापर्यंत हात तिचे हड्ड्या हड्ड्या फक्त दिसत होत्या. एवढी तिची बेकार परिस्थिती होत होती. आणि हे सगळा प्रकार काही त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा समजला गेल्यानंतर की दामिनीची अशी अशी हालत झालेली आहे, तिच्यावर कोणीतरी काहीतरी तंत्रमंत्र विद्या केलेली आहे. आणि हा त्यांच्यामध्ये खरं तर बिहारमध्ये वगैरे हा प्रकार भरपूर चालतो, त्याच्यामुळे त्यांना हा प्रकार माहिती माहिती होता. आणि कुठल्या तरी नातेवाईकांनी मग एका हे जे भूत बाधा वगैरे ज्या काही असतात तर त्या बघणारी एक व्यक्ती होत्या, त्यांचा ॲड्रेस त्यांना दि ह्यांना दिला आणि लगेच तिच्या आईने नवऱ्याने त्या दामिनीचा फोटो त्यांना पहिल्यांदा पाठवला. आणि फोटो त्या लोकांनी जेव्हा स्कॅनिंग तिचा दामिनीचा केला त्यावेळी त्यांना पूर्णपणे त्याच्यामध्ये तिला स्टार्ट टू एंड काय झालं हे सगळं सगळं त्यांना त्या स्कॅनिंगमध्ये दिसून आलं. आणि त्याच्यानंतर त्या लोकांनी ह्या दामिनीला आणि तिच्या घरच्यांना त्यांच्या इथे बोलावून घेतलं. ते डिस्टन्स भरपूर लांब होतं, पण तरीसुद्धा त्या लोकांनी दामिनीला घेऊन तिथे गेले आणि जवळजवळ एक चोवीस तासाचा प्रवास होता त्याचा, अशा ठिकाणी ते ला राहत होते. पण तो चोवीस तासाचा प्रवास करून सुद्धा ती लोकं तिथे गेले. आणि त्यानंतर जेव्हा ह्यांच्या समोर ह्यांच्या त्या रूमच्या आतमध्ये येण्याच्या अगोदरच एक पाच ते दहा किलोमीटर अगोदरच जेव्हा दामिनीला समजायला लागलं की मला कुठेतरी नेतायत, त्यावेळीच ती तिथे थांबली. ती त्यांच्या इथे त्यांच्याबरोबर पुढे यायला कबूल नाही. ती तिथे मी येणारच नाही, मी येणारच नाही असा प्रकार करून मला मला आतमध्ये यायचंच नाही आहे, मला तिथे यायचंच नाही आहे. म्हणजे त्याच्यानंतर जबरदस्ती तिला इथे घेऊन आल्यानंतर जबरदस्ती तिला त्या लोकांनी खुर्चीमध्ये बसवलं आणि बांधलं, खुर्चीला जोरात तिला बांधून ठेवलं, कारण ती पूर्णपणे तिची ताकद लावत होती. ती तिथे बसायला सुद्धा बघत नव्हती, पण काही लोकांनी पकडून तिला बांधून खुर्चीमध्ये मग बसवलं. आणि त्यानंतर त्या लोकांनी त्यांची प्रक्रिया चालू केली आणि त्या प्रक्रियेमध्ये आत्तापर्यंत दामिनीमध्ये कोणी बोलत नव्हतं, पण आत्ता त्या लोकांनी जेव्हा त्यांची प्रक्रिया चालू केली तेव्हा तिच्यामध्ये जो कोण होता, तो जो भूत होता तो बोलायला लागला. आणि तेव्हा त्याने शब्द काढले की माझ्याकडे एवढी ताकद आहे, मला कोणीही थांबवू शकत नाही, मी तिला घेऊन जाणार, मला कोणीही रोखू शकत नाही, मी खूप वर्षापासून आहे आणि मी तिला घेऊन जाणार, माझी एवढी ताकद आहे की मी तिला घेऊनच जाणार. आणि हा जो तिच्या शरीरातला पुरुष बोलत होता त्याचा अवाढव्य तो आवाजसुद्धा त्या लोकांना अगदी भयानक हा आवाज ऐकून त्यांना भीती वाटत होती की तो कर्कश आणि भयानक आवाज. त्याच्यानंतर त्या लोकांनी त्यांचं तिथे हवन वगैरे चालू केलं. मला कोणीच हटवू शकत नाही एवढा कॉन्फिडंटली तो त्या त्यांच्यासमोर बोलत होता. आणि त्या लोकांनी जेव्हा तिचं सगळं काही स्कॅनिंग केलं त्याच्यानंतर तो जो तिच्या शरीरातला जो पुरुष बोलत होता त्यांना तेव्हा समजलं की हा एक ब्रह्मराक्षस आहे आणि तिच्यावर भानामतीचा प्रकार केलेला आहे, भानामतीची मंत्रतंत्रविद्याही तिच्यावर केलेली आहे आणि ब्रह्मराक्षस हा तिच्या मागे कोणीतरी सोडलेला होता. आणि त्या लोकांनी जेव्हा त्या आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की जेव्हा तिचं लग्नाचे फेरे लग्न होत होतं आणि जेव्हा तिचे फेरे होत होते त्यावेळीसुद्धा तो ब्रह्मराक्षस तिच्याबरोबर तो फेरे घेत होता. आणि ते फेरे घेत असतानाच ते फेरे संपल्यानंतर त्याला आता असं वाटलं की आपलं लग्न तिच्याबरोबर झालेलं आहे आणि आता ती माझी बायको आहे, म्हणून तो तिच्याबरोबर कंटिन्यू राहत होता. आणि जेव्हा जेव्हा तिचा नवरा तिच्याजवळ यायचा तेव्हा तेव्हा तो त्याला लांब करायचा आणि तिला त्रास द्यायचा आणि तो ब्रह्मराक्षस तिला घेऊन जाण्यासाठीच आलेला होता. त्याच्यानंतर त्या लोकांनी त्या ब्रह्मराक्षसाला पूर्णपणे वश केलं, त्याला बांधलं त्यांच्या मंत्रतंत्राने त्याला बांधलं, पूर्णपणे त्याला वश केलं आणि त्यानंतर पूर्णपणे त्याला वश करून घेतलं. आणि वश करून घेतल्यानंतर दामिनी हळूहळू हळूहळू शांत व्हायला लागली. पण जेव्हा ती शांत झाली त्यावेळी तिच्या शरीरातला जेव्हा तो ब्रह्मराक्षस निघाला त्याच्यानंतर तिच्या शरीराची हालत भरपूर बेकार होती. पूर्ण तिच्या शरीरातल्या त्या ज्या हड्ड्या होत्या, कारण जे पण ती खात होती ते सगळं सगळं तो ब्रह्मराक्षस खात होता. तिच्या शरीरात आता काहीच राहिलेलं नव्हतं. पूर्णपणे ती वीक झालेली होती. आणि त्याच्यानंतर त्या लोकांनी त्यांची प्रक्रियाही चालू केली. त्या लोकांनी तर त्या ब्रह्मराक्षसाला वशमध्ये करून घेतलं. आता तिच्या शरीर त्याच्यापासून मुक्त झालेलं होतं. आणि त्या लोकांची नंतर चाळीस दिवसाची जी प्रक्रिया चालू होती त्या ब्रह्मराक्षसाला पुढे जे काही त्याची सजा देण्याची किंवा मुक्त करण्याची वगैरे ती सगळीच त्यांची प्रोसिजर पुढची चाळीस दिवसाची चालू झालेली होती. आणि लगेचच तिला हॉस्पिटलमध्ये त्या लोकांनी ॲडमिट केलं. जवळजवळ दहा दिवस ती ॲडमिट होती. आणि त्याच्यानंतर हळूहळू तिला सगळे औषधं वगैरे सगळं ती पु पुन्हा हळूहळू हळूहळू रिकवर व्हायला लागली. आणि अशा प्रकारे पण त्यावेळी त्या लोकांनी त्यांना विचारलं, तिच्या आई आई तिच्या आईवडिलांनी, नवऱ्याने त्यांना विचारलं की पण माझ्या मुलीवर हे असं सगळं का केलं, कोणी केलं? पण त्या लोकांनी त्यांचं नाव सांगितलं नाही की कोणी केलं वगैरे, पण असा असा प्रकार तुमच्या मुलीवर केला आहे, भानामती म्हणून हा प्रकार केलेला आहे आणि ब्रह्मराक्षस तिच्या मागे सोडलेला आहे, हे सगळं त्या लोकांनी त्यांना सांगितलं. पण कोणी केलं हे त्यांनी त्यांना नाव नाही सांगितलं. कारण त्याच्यानंतर जर त्या लोक ती लोक त्यांच्याकडे जाऊन जर काही त्या लोकांनी काही केलं, काही वेगळा प्रकार, तर तो पुन्हा त्यांच्यावर येणार. त्यामुळे त्या लोकांना ती स्ट्रिक्ट त्यांच्या काही प्रक्रियेमध्ये वॉर्निंग असते की त्याच्यामध्ये कोण काय करतं त्याचे ती लोकं नाव सांगू शकत नाही. आणि अशा प्रकारे तिच्या मधला जो काही ब्रह्मराक्षस गेलेला होता, जो काही भानामतीचा प्रकार केलेला होता, त्याच्यातून ती मुक्त झाली. आणि हळूहळू दहा दिवसानंतर ती रिकवर हळूहळू झाल्यानंतर पुन्हा तिला घरी नेण्यात आलं. तर असा हा जो प्रकार आहे तो भानामतीचा हा प्रकार ॲक्च्युली खरं तर लोकांना असं वाटतं मंत्रतंत्र किंवा भूतबाधा ही कोणाला केल्यानंतर म्हणजे कोणाचं काही वैर असेल, पण असं वैर त्यांना असं वाटतं की आपण कोणावर ही प्रक्रिया वगैरे केली भूतबाधेची, मंत्रतंत्रेची, तर मग त्या लोकांचं नुकसान होईल. पण अशा ह्याच्यामध्ये त्या लोकांचं तर नुकसान होतंच, भरपूर नुकसान होतं, पण जो काही व्यक्ती जो करणारा असतो, करवणारा असतो, त्यांच्यावरही त्यांच्या कर्माने नंतर ते पलटलं जातं आणि त्यांचं कर्म कर्माचं फळ त्यांना नंतर ते मिळालं जातं. त्याच्यामुळे कृपया करून अशा सगळ्या मंत्रतंत्रविद्या आहे, भानामती, भूतबाधा वगैरे ह्या सगळ्या प्रकारांमध्ये खरंच कोणी पडू नये आणि कोणी करायला कोणाला लावू नये. तर ही घटना जी तुम्हाला मी सांगितली ती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा, कमेंट्स करा आणि जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा एका नवीन घटनेवर बोलू. आजच्यासाठी धन्यवाद.